मालेगाव कोर्टामध्ये काल लोकांचा आक्रोश पाहायला भेटला. कोर्टाच्या आवारात नागरिकांनी सगळे बॅरिकेड्स तोडले व कोर्टामध्ये आजच न्याय झाला पाहिजे. चार वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर जे बलात्कार करून हत्या झाली होती त्या प्रकरणात आजच्या आज तोडगा निघावा यासाठी आंदोलक आक्रमक झाले होते. आरोपीला ताब्यात द्या अशी मागणी करत होते. पोलिसांनी पण यात सहकार्य करायला पाहिजे होतं. चांगला चान्स आला होता, आजच न्याय भेटला असता. आरोपीला लोकांच्या तावडीत द्यायचं होतं. लोकांनी आजच त्याला फाशीची शिक्षा दिली असती. परंतु भारतात कायदा व्यवस्था आहे व न्यायालयामध्येच या आरोपीला फाशीची शिक्षा होईल असंच सांगण्यात आलं. त्यामुळे आशा करूया की लवकरात लवकर या नराधमाला फास्ट ट्रायल कोर्टामध्ये हिअरिंग व्हावी आणि लवकरात लवकर याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.